नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे बांगलादेशच्या राष्ट्राध्यक्षाचा हत्यारा नाव लपवून तब्बल 23 वर्ष भारतात कसा राहिला. फार गंभीर अशा प्रकारची ही सत्यकथा आपल्यासमोर आहे. त्यामुळं विनंती आपल्याला की ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, नवीन जे आपल्यासोबत आहेत, सबस्क्राईब करा. आपण पोस्ट पाहतच असतो भरपूर, मात्र जाता जाता एक सबस्क्राईब करा जेणेकरून आपण थोडंसं अपग्रेडिंगला जातो चॅनल. आपल्या कमेंट द्या, सूचना सांगा. <clears throat> त्याच्यानुसार आपल्याला माहीत आहे बांगलादेश, बांगलादेश म्हणजेच आपल्या भारताचा एक अंग पूर्व बंगाल. ज्यावेळेस 1947ला भारत आणि पाकिस्तान वेगळा झाला तर त्यावेळेला ज्यावेळेस आपण भौगोलिक सीमा पाहतो तर आजचा पाकिस्तानी बंगाल याच्या सीमा दूरदूर कुठं चिटकत नाहीत. आणि अशा वेळेला आपण जो पूर्व बंगाल होता तर तो पूर्व बंगाल केवळ लोकसंख्येच्या आधारे आपण त्या ठिकाणी दिला आणि त्यामुळं तो पाकिस्तानमध्ये सामील झाला. तर अशा रीतीने एकंदर दोन वेगवेगळ्या प्रकारचे भूखंड बांगलादेश आणि पाकिस्तान, फार त्यांच्यामध्ये अंतर आहे, तरीसुद्धा हे एक पाकिस्तान म्हणून आपण त्यांना दिला. <clears throat> त्यानंतर ज्यावेळेस आपल्याला माहीत आहे की त्यांच्यामध्ये दोघांमध्ये ज्यावेळेस कुरबुरी सुरू झाल्या, कारण अंतर खूप आहे बांगलादेश आणि पाकिस्तानमध्ये, तर कुरबुरी सुरू झाल्यानंतर ज्या बांगलादेशमध्ये स्वातंत्र्याचं वारं वाहायला लागलं तर वारं वाहत असताना त्यांनाही आपली मधून फूस होती. त्यातल्या त्यात महत्त्वाचं म्हणजेच 1965 आणि 71च्या युद्धाचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो, श्रीमती इंदिरा गांधींनी 71च्या युद्धामध्ये खूप अशा प्रकारची मदत या बांगलादेशच्या स्वातंत्र्याला त्या ठिकाणी दिलेली आहे. तर याचं नेतृत्व ज्यावेळेला शेख मुजीबुर रहमान, ज्यांना बंगबंधू म्हटलं जातं, तर यांनी आवामी लीगच्या माध्यमातून पाकिस्तानच्या विरोधात उठाव करायला सुरुवात केली तर मोठ्या अशा प्रकारचं यश त्यांना आलं. बऱ्याच वेळा त्यांना अटक झाली, पाकिस्तानलाही घेऊन जाण्यात आलं होतं, मात्र त्यातून ते बाहेर सही सलामत पडले. आणि त्यानंतर ज्यावेळेला भारतानं 1971च्या युद्धामध्ये पाकिस्तानला हरवलं आणि त्यानंतर मात्र ही जी मागणी होती त्याला यश आलं. आणि साहजिकच आहे, 26 डिसेंबर 1971ला आपण आणखी एक देश निर्मिती करू शकलो, तो म्हणजेच बांगलादेश. तर या बांगलादेश ज्यावेळेस स्वतंत्र झाला तर त्यावेळेला पहिले राष्ट्राध्यक्ष म्हणून ज्यांनी या स्वातंत्र्य संग्रामामध्ये मोठा भाग घेतला होता बांगलादेशच्या निर्मितीमध्ये, तर तेच शेख मुजीबुर रहमान हे तिथले पहिले राष्ट्राध्यक्ष झाले आहेत किंवा पहिले राष्ट्रपती झाले. राष्ट्रपती झाल्यानंतर छान अशा प्रकारचा कारभार, नवनिर्मिती या बांगलादेशची सुरुवात झाली. ढाका हे त्यांचं निवासस्थान किंवा ढाका राजधानी, धानमंडी नावाच्या आपल्या निवासस्थानावर राहत आहेत. पाहता पाहता 2-4 वर्ष गेली, या बांगलादेशची निर्मिती व्हायला लागली होती आणि हे होत असतानाच पुन्हा जी त्यांची परंपरा होती, पाकिस्तानची परंपरा आणखी तिथं कायम आहे, त्यामुळं त्यांच्याही विरोधात आता उठाव व्हायला लागले. शेख मुजीबुर रहमान जे होते पहिले राष्ट्रपती, त्यांच्या विरोधात उठाव व्हायला लागले आणि त्यांच्यावर राजीनाम्याचा दबाव येऊ लागला. आता हा दबाव एवढा वाढला की शेवटी एक दिवस या राष्ट्रपतींना किंवा शेख मुजीबुर रहमान यांना तिथं असणाऱ्या लोकांनी घेरलं आणि घेरून 1975ला सकाळची वेळ आहे आणि ते आपल्या धानमंडी या ठिकाणी बसलेले आहेत. तर तशा वेळेला सैन्याचे काही अधिकारी, म्हणजे तो दिवससुद्धा योगायोगानं हा भारताचा स्वातंत्र्य दिन होता, 15 ऑगस्ट 1975. सैन्याचे जवळपास 20 एक अधिकारी त्यांनी यांच्या घरामध्ये धानमंडीमध्ये प्रवेश केला आणि त्याच्यातलं महत्त्वाचं नाव जर आपण पाहिलं तर ते आहे लेफ्टनंट कर्नल सय्यद फारुख उर रहमान. असे 20 अधिकारी आहेत. तर त्या 20 अधिकाऱ्यांनी घरामध्ये प्रवेश केला. त्यांना पहिल्यांदा तुम्ही राजीनामा द्या सांगितलं, त्यांनी राजीनाम्याला तयारी झाली. मात्र आणखी काही सैनिक किंवा हा खऱ्या अर्थानं हा सैनिकाचा उठावच होता, त्याला तिथले सैन्याध्यक्षाचाही पाठिंबा होता. राजीनामा द्या, राजीनामा देतोय ही चर्चेच्या अगोदरच या वंगबंधूला गोळ्या घालण्यात आल्या. आता ही गोळी एवढ्यापुरतीच नाही, त्यांच्या पत्नीसमोर आल्या त्यांना गोळ्या घालण्यात आल्या. त्यांची 2 मुलं होती, एक तर 10 वर्षाचा मुलगा आहे, त्यांना गोळ्या घालण्यात आला. त्यांची पुतणी त्या ठिकाणी नवीन लग्न झाली होती, पुतणे, त्यांच्या बायका, म्हणजे असे जवळपास 20 लोकांना तिथं गोळ्या घालून त्यांची हत्या करण्यात आली. आणि बांगलादेशमध्ये प्रथमतःच म्हणजे जे 71ला स्वातंत्र्य मिळालं, 75लाच तिथं अशा रक्तरंजित अशा प्रकारच्या विचित्र क्रांतीनं जन्म घेतला. मात्र ज्यांनी या बांगलादेशच्या निर्मितीमध्ये फार मोठा अशा प्रकारचा सहभाग नोंदवला तर त्या शेख मुजीबुर रहमान यांची निघृणपणे हत्या करण्यात आली. जवळपास घरातले 20 एक कुटुंब या हत्येमध्ये म्हणजे बळी गेले. मात्र याच्यामध्ये आणखी एक थोडंसं चांगली किनार होती, तर त्यांच्या 2 मुली ह्या परदेशात होत्या, त्यामुळे त्या वाचल्या. त्यातल्या एक होत्या शेख हसीना, ज्या जर्मनीमध्ये शिकत होत्या. त्यांना ही ज्यावेळेस गोष्ट समजली तर त्या लगेचच पटकन जर्मनीतून भारतात आल्या आणि भारतात आल्यानंतर जवळपास 1975 ते 81 भारतामध्ये राहिल्या आणि तिथूनच ते आपल्या असणाऱ्या पक्षाचं जे अवामी लीग आहे त्याचं नेतृत्व करत होत्या. योगायोगानं त्यांच्यामध्ये त्यांना यश आलं आणि त्या बांगलादेशच्या पुन्हा पंतप्रधान झाले आहेत. म्हणजे आपल्या वडिलांची जी हत्या झाली तर ती वडिलांची हत्या झाल्यानंतर त्याचा शोध घेणं हे त्यांच्या पुढचं फार मोठं अशा प्रकारचं काम होतं. काही लोकांना त्याच वेळेला पकडण्यात आलं, काही लोकांवर खटले भरले जे सैनिक होते. तर त्याच्यामध्ये 2010ला जवळपास 6 ते 7 अधिकाऱ्यांना लगेचच फाशी देण्यात आलं होतं.
काही अधिकारी इतर देशात जे गेले होते त्यांनाही शोधून काढण्यात आलं आणि त्यांनाही पुन्हा फासावर लटकवण्यात आलं. मात्र याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा अधिकारी, ज्याच्यावर आपला आजचा जो विषयच महत्त्वाचा आहे, तर त्याचं नाव होतं कॅप्टन अब्दुल माजिद, ज्या हत्येमध्ये सहभागी आहे. कॅप्टन अब्दुल माजिद एवढंच नाही तर या घटनेच्या अगोदर एक मोठा अशा प्रकारच्या हत्याकांड त्यांनी घडवून आणलं होतं, त्याच्यामध्ये सुद्धा अब्दुल माजिद हा सहभागी होता. आणि खास करून या शेख मुजीबुर रहमान यांच्या कुटुंबाच्या आणि त्यांच्या हत्येमध्ये सहभागी होत्या, तर त्यानं तिथून पटकन पलायन केलं आणि आजचा जो बांगलादेश आहे, ज्याला आपण पश्चिम बंगाल म्हणतो, तर पश्चिम बंगाल अशा लोकांचं आश्रयस्थान राहिलं. 1975ची आपण चर्चा इथं करायला लागलो ना, तिथं आपल्या व्यवस्थित सीमा होत्या ना, बाँड्रीवर कोण यायला लागले कोण जायला लागले याचं काही भान त्या ठिकाणी नव्हतं. त्याचा फायदा घेऊन हा जो असणारा कॅप्टन अब्दुल माजिद भारतामध्ये आला, कलकत्ता या ठिकाणी राहिला आणि कलकत्ता या ठिकाणी राहून त्यानं इथं धार्मिक प्रसार, एखादी चांगली मशीद, अशा कट्टरवादी विचारसरणीच्या लोकाला त्यानं हाताशी धरलं आणि हाताशी धरून तो इथं मौलवी बनला आणि धर्माचं शिक्षण द्यायला लागला. पाहता पाहता इथल्या लोकांना लक्षात आलं नाही तो कुठून आलाय, काय आलाय, किंवा आला असेल काही जणांनी, मात्र तशा प्रकारचं कृत्य त्यांच्या हातून घडलं आणि जवळपास 22-23 वर्ष तो बंगालमध्ये, आपल्या पश्चिम बंगालमध्ये म्हणण्यापेक्षा कलकत्त्यामध्ये नाव बदलून त्या ठिकाणी राहिलेला आहे. तर नाव बदलून राहत असतानाच त्यानं त्याचं वयही जवळपास आता 64-65 वय झालं आणि त्यावेळेला त्यानं भारतातलीच एक विधवा जी होती, त्याचं नाव होतं जेरीना, तिचं वय होतं 34 वर्षाचं. तर या जेरीनाबरोबर त्यानं लग्न पण केलं. म्हणजे आता कुटुंब कबिलेचा तो व्यवस्थितपणे राहायला लागला. आणि हे होत असताना आता जवळपास 47 वर्ष झालं. त्याला वाटलं की आता सर्व काही विसरून गेले. शेख हसीना सत्तेवरनं गेल्या, पुन्हा आल्या, पुन्हा बाजूला गेल्या असतील. मात्र यावेळेला त्याला वाटलं की आता हे सर्व काही खटला मिटलेला आहे आणि म्हणून 47 वर्षानंतर त्याच्या तिथंही बायका लेकरं आहेत ढाक्यामध्ये. तर अशा वेळेला तो 2020 साली 5 एप्रिल 2020ला पुन्हा एकदा म्हणजे गुपचूपपणे तो बांगलादेशला गेला आहे. आता ह्या बांगलादेशला कसा गेला म्हणजे भारतीय संरक्षण व्यवस्थेचं आणि अशा चुकीच्या लोकांना जे अभयदान देत आहेत यांच्यासाठी, या देशाच्या संरक्षण व्यवस्थेसाठी अतिशय घातक अशा प्रकारचा इथं पुढं मी आपल्या पुढं वर्णन करतोय की भारतात राहिल्यानंतर त्यांना आता त्या शेख जेरीनाबरोबर लग्न केलं होतं, त्यांनी रेशन कार्ड बनवलं, आधार कार्ड बनवलं, भारतीय पासपोर्ट बनवला, कारण 23 वर्षापासून तो राहतोय, भारतीय पासपोर्ट त्यानं बनवला आणि या पासपोर्टच्या आधारे तो बांगलादेशला गेला. आता म्हणजे आपल्या देशामध्ये तो आता भारतीय पासपोर्ट घेऊन गेला. मात्र त्याच्या मागावर जे काही शेजारी पाजारी किंवा जे होते कुणी, त्यांनी पटकन पोलिसाला सांगितलं आणि अशा अशा प्रकारचा हा जो आरोपी आहे, कारण हे मोठा अशा प्रकारचा खुन्यातला आरोपी होता, काही किरकोळ नाही आहे. तिथल्या पाकिस्तान निर्मितीचे जनक असणारे शेख मुजीबुर रहमान त्यांची त्यानं हत्या केली होती, त्यामुळं त्याला अटक करण्यात आलं आणि अटक करून फरार आरोपीसह खटला तर केव्हाच त्याचा निकाल लागला होता, सर्वांनाच फाशीची शिक्षा सुनावली होती, मात्र हा तिथं फरार झाला होता. आणि म्हणून ज्यावेळेस त्याच्यावर त्याला अटक करण्यात आली, अटक करण्यात आल्यानंतर दोन गोष्टी महत्त्वाच्या ठरल्या. त्याची भारतातली जी पत्नी म्हणते हा माझा पती आहे, हा तिकडे गेला आणि त्याला जे पकडलंय ते चुकीचं आहे, कारण का तो भारतीय आहे. म्हणजे त्या बाईला सुद्धा माहीत नव्हतं इथे की हा माणूस 22-25 वर्ष, 22-23 वर्ष झाला भारतात राहतोय आणि भारतात राहत असताना त्याचा जो देश मूळचा बांगलादेश आहे, इथल्या लोकांना माहीत नाही आहे. तिने पोलिसात तिथल्या कलकत्त्याच्या तक्रार दिली की अशा प्रकारे हा जो आहे माझा पती, त्यांना बांगलादेशमध्ये चुकीच्या पद्धतीने अटक केली. मात्र त्यांच्यावर खटला दाखल केला. पुन्हा एकदा लोकशाही जरा बरी आहे बांगलादेशमध्ये काही प्रमाणात, त्यानं तिथं अपील केलं, अपील त्याचं हायकोर्टात फेटाळलं, सुप्रीम कोर्टात फेटाळलं, त्यानंतर राष्ट्रपतीकडं त्यानं दयेचा अर्ज केला आणि त्याच्यातही सर्वच ठिकाणी हे आरोप फेटाळण्यात आल्यानंतर 12 एप्रिल 2020 साली ढाका या ठिकाणी या जो आरोपी आहे अब्दुल माजीद, कॅप्टन मिलिटरीचा, त्याला फासावर लटकवण्यात आलं आहे. आता हा झाला बांगलादेश पुरता विषय, मात्र भारताच्या दृष्टीनं अतिशय गंभीर अशा प्रकारची बाब म्हणून या घटनेकडे आपण पाहूया. कारण एखादा राष्ट्राध्यक्षाचा खून केलेला आरोपी भारतामध्ये जर 20 वर्ष इथं राहत असेल तर आपल्या संरक्षण व्यवस्था याच्यासाठी फार चिंतनीय अशा प्रकारची बाब आहे आणि त्यांना आश्रय देणारी त्याच्यापेक्षा चिंतनीय बाब आहे. अशा प्रकारचे घरभेदी भारतात कशी राहू शकतात याचं आश्चर्य या ठिकाणी वाटायला लागेल. तर अशा या घटनेचा अतिशय वेगळा अशा प्रकारचा मागोवा की जे परदेशी नागरिक भारतामध्ये राहत आहेत त्यांच्यासाठी आपण सावध राहिलं पाहिजे, हा याच्यातून संदेश आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता जर सबस्क्राईब आणखी केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा धन्यवाद.